माझी ही कविता आहे पितृसत्ताक पद्धत. पुरुषांची चाललेली मर्जी म्हणजे पितृसत्ताक पद्धत. स्त्रियांवर होणारा अपमान. कधी स्त्रिया स्त्रियांचा छळ करते तर कुठे पुरुषही कमी नाहीत, ते पण स्त्रियांचा छळ करतात. म्हणून ही कविता मी स्त्रियांसाठी सादर करत आहे. मी एक स्त्री आहे, मला आहे याचा अभिमान. पितृसत्ताक पद्धतीला भारतात मान. मी एक स्त्री आहे, मला आहे याचा अभिमान. पितृसत्ताक पद्धतीला भारतात मान. का म्हणून स्त्रीचा होतो अपमान? का म्हणून स्त्रीचा होतो अपमान? पुरुषांच्या मांडीला मांडी लावून काम करावे का मग डोईवर पदर घेऊन घरात बसावे? पुरुषाच्या मांडीला मांडी लावून काम करावे का मग डोईवर पदर घेऊन घरात बसावे? कष्ट करण्यासाठी तू पुढे राहणार, हिशोबाची वही मात्र नवऱ्याच्या हातात देणार. कष्ट करण्यासाठी तू पुढे राहणार, हिशोबाची वही मात्र नवऱ्याच्या हातात देणार. घरातील सर्व कामे तूच करणार, अपमानाचा पाढा तुझ्याच नशिबात. घरातील सर्व कामे तूच करणार, अपमानाचा पाढा तुझ्याच नशिबात. द्रौपदीचा भरसभेत झाला अपमान, तेथे पण चालले नाही कोणाचे संधान. द्रौपदीचा भरसभेत झाला अपमान, तेथे पण चालले नाही कोणाचे संधान. तुझ्यासाठी तू ढाल बन, दु दुष्ट प्रवृत्तीचा नाश कर. तुझ्यासाठी तू ढाल बन, दुष्ट प्रवृत्तीचा नाश कर. मी आहे एक स्त्री, मला आहे याचा अभिमान. मी आहे एक स्त्री, मला आहे याचा अभिमान. पितृसत्ताक पद्धतीला भारतात मान. पितृसत्ताक पद्धतीला भारतात मान. मी आहे एक स्त्री, मला आहे याचा अभिमान. मी आहे एक स्त्री, मला आहे याचा अभिमान. मला आहे याचा अभिमान. धन्यवाद.